स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर भेटेल. बघा, राज्य सरकारने जे काही दूध आहे दुधासाठी 7 रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, त्याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ आहे की सुरुवातीला आपण बघणार आहोत. बघा, ते 7 रुपये अनुदान जे दिलेलं आहे ते कशा पद्धतीने त्यासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि ते कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे व त्यासाठी काही अटी दिलेल्या आहे सरकारने, त्या अटींविषयी आपला आजचा व्हिडिओ आहे. दूध अनुदान म्हणजे नेमके काय आहे बघा, जे शेतकरी डेअरीला दूध घालत आहे, खाजगी असेल किंवा सरकारी डेअरीला जे दूध घालत असेल त्यांना सरकारने प्रोत्साहनपर 7 रुपये अनुदान दिलेलं आहे. म्हणजे 3-5-8चा 8-5चा तुमचा दर 28 रुपये अधिक 7 रुपये असा 35 रुपये बाजार शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेला आहे. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागेल तर आपल्याला GR समजून घेणं महत्त्वाचं आहे. GRमध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहे व शासन निर्णय काय सांगतो, कारण का बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान शेतकऱ्यांपर्यंत मिळत नाही, मग याच्यासाठी काहीतरी कारणं असतात. फॉर्म व्यवस्थित भरला जात नाही किंवा जे काही ते बिलं वगैरे असतील ते व्यवस्थित दिले जात नाही आणि जे काही संस्था असतील त्या संस्था व्यवस्थित माहिती शेतकऱ्यांना सांगत नाही. तर आपल्याला GRमध्ये काय काय अटी शर्ती आहे त्या बघून आपल्याला त्याच्यासाठी आज आवेदन कसं करायचं व कशा पद्धतीने तो फॉर्म भरायचा याच्याविषयी आपल्याला माहिती. सुरुवातीला शासन निर्णय जो आलेला आहे व कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत विखे पाटील यांनी जो सँक्शन केलेला आहे त्याच्यानुसार बघा 26 सप्टेंबर 2024चा हा 7 रुपये अनुदान देण्यासाठी हा आहे. आता बघा, सुरुवातीला जी प्रस्तावना दिलेली आहे की 1 जुलैपासून 5 रुपयाचे दर सरकारने दिलेले होते. मग याच्यात माहिती वाढ जाऊन दूध अनुदान योजना काय दिलेली आहे बघा की 5 रुपयाची मध्ये 2 रुपये वाढ करून 28 अधिक 7 असा 35 रुपये सहकारी संस्था असतील किंवा खाजगी संस्था असतील 3-5 फॅट आणि 8-5 SNFसाठी हा बँकेमध्ये डायरेक्ट वर्ग करणं अपेक्षित आहे. मग याच्यासाठी 3-5 8-5 पेक्षा जर कमी असेल तर 30 पैसेप्रमाणे फॅटमध्ये कपात करण्यात येईल असं जाहीर केलेलं आहे. सदर अंमल योजना जी आहे ती DBT पोर्टलद्वारे राबवण्यात येत आहे. मग DBT portal सर्व शेतकऱ्यांना माहीत नसेल तर माहिती करून घ्या. CSCमध्ये जर गेले तर DBT विषयी तुम्हाला माहिती भेटेल. CSC म्हणजे सेवाचारचं केंद्र. त्याच्यानंतर बघा, चौथी जी आहे संगणक प्रणालीवर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. 5 नंबर 1 ऑक्टोबरपासून तथापि आढावा घेण्यासाठी मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. आता बघा, याच्यामध्ये जी काही सरकार दूधसाठी अनुदान देत आहे त्याच्यामध्ये भुकटीसाठी काही अनुदान जाहीर केलेलं आहे. मग सरकार दुधापासून भुकटीसाठी अनुदान देत आहे, भुकटीचा पण इथं थोडासा उल्लेख आहे. आता नंतर बघा, दूध भुकटी रूपांतर योजना जी आहे तिच्यासाठी पण 1.5 रुपये अनुदान हे सरकारने प्रति लिटर दिलेले आहे. आता त्याच्यानंतर बघा, याच्यासाठी काही अटी सरकारने दिलेल्या आहे. मग त्या अटी आपल्याला बघायच्या आहे. पहिले बघा, अट जी दिलेली आहे त्याच्यामध्ये सरकारने मेन्शन केलेलं आहे की सहकारी किंवा खाजगी याच्यामध्ये दूध घातलं पाहिजे. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन जे आहे, जे दुग्ध विकास अधिकारी असतील यांनी शहानिशा करायची आहे. त्याच्यानंतर त्याचे कागदपत्र आणि बँकेमध्ये तुमचं इयर टॅगिंग जनावरांचे असणे गरजेचं आहे. बँकेमध्ये आधार कार्ड आणि तुमचं जनावरांचं जे काही टॅगिंग हे दोन्ही बँक लिंकिंग असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पशु शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याची पशुधनाशी भारत पशुधन पोर्टलवर नोंद असणे गरजेचं आहे. अशा प्रकारच्या अनुदान. त्याच्यानंतर सदर अनुदान हे परराज्यातील शेतकऱ्यांना लागू नये, शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. अशा प्रकारे टोटल एकूण अनुदान सरकारची टोटल प्रत सरकारने दिलेली आहे. हा GR तुम्हाला www.maharashtragr.com या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. 960 कोटी रुपयाचं असं हे सरकारने पहिला GR काढून सर्व शेतकऱ्यांना चांगली बातमी दिलेली आहे. तर 7 रुपये अनुदान जरी असेल, 28 अधिक 7 म्हणजे 5 रुपयेपेक्षा 2 रुपये वाढ केलेली आहे. ही सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्हाला ही माहिती विशेष म्हणजे माहितीपर वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व इतर शेतकऱ्यांना पण समजून सांगा. जी काही अटी शर्ती आहे त्या अटी शर्ती महत्त्वाच्या आहे. त्याच्यामध्ये टॅगिंग असेल, त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन जे काही तुमचे अधिकारी यांच्यामार्फत असेल, त्याच्यानंतर तुमची फॅट सगळ्यात महत्त्वाची 3-5-8-5 असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बिलं असेल ते बिलं जपून ठेवणं गरजेचं आहे. सदर 3 महिने तुम्ही मागे दूध घातलेलं असावं. बघा, अशा पद्धतीने जे काही संघ तुम्हाला जर दूध देत नसेल तर त्या संघांवरती तुम्ही त्यांची रीतसर तक्रार तुमच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे करू शकता. आधार लिंकिंग या अशा प्रकारच्या महत्त्वाच्या 7 अटी तुम्हाला दिलेल्या आहे. तर व्हिडिओ माहितीपर वाटला, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा. धन्यवाद मित्रांनो.